नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. श्री चिन्मय मिशन आयोजित स्वित्झर्लंडमधील 3 ऑगस्ट रोजी झुरिच लेक येथे 37वी जागतिक जलतरण स्पर्धा पार पडली आहे. या स्पर्धेत 26 निमंत्रित देशातील जलतरणपटू सहभागी झाले होते. यामध्ये ठाणेकर जलतरणपटू मानव राजेश मोरे यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं. ही स्पर्धा 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 7 वाजता रॅपर्सविल येथून सुरू करण्यात आली. सकाळी वातावरण 11 डिग्री होते, तसेच पाण्याचे तापमान त्याहूनही कमी होते. त्याबरोबरच पाऊस आणि विरुद्ध बाजूने येणारा वारा या सर्व गोष्टींवर मात करून मानवने हे 26 किमी अंतर 7 तास आणि 37 मिनिटात पूर्ण करून तृतीय क्रमांक पटकावून ठाण्यासह भारताच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. स्वित्झर्लंडमध्ये होणाऱ्या या स्पर्धेसाठीचे निकष फार कठीण होते. या स्पर्धेत निवड झालेले जलतरणपटू सहभागी होऊ शकतात. 1987ला या स्पर्धेची सुरुवात झाली असून वेटसूट या कॅटेगरीमध्ये भारताला आजपर्यंत कधीच पदक प्राप्त झाले नव्हते. वेटसूट या गटात मेडल मिळवणारा मानव हा प्रथम भारतीय जलतरणपटू ठरलाय. मानव हा ठाण्यातील महापालिकेच्या कैलासवासी मारोतराव शिंदे तरण तलाव येथील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनमध्ये दररोज रात्री 9 ते 11 असा सराव प्रशिक्षक कैलाश आखाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहे. मानवच्या या यशाबद्दल संसदरत्न खासदार नरेश म्हस्के आणि ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटनेचे अध्यक्ष आमदार निरंजन डावखरे यांनी मानवचे विशेष अभिनंदन केले आहे. या उपक्रमाबद्दल वेळोवेळी महाराष्ट्र हौशी जलतरण संघटनेचे अध्यक्ष आनंद माने, उपाध्यक्ष राजेश मोरे, सचिव राजेंद्र पालकर, ठाणे जिल्हा हौशी जलतरण संघटनेचे उपाध्यक्ष धनंजय कुलकर्णी, वैभव देशमुख, ठाणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, क्रीडा उपायुक्त मिनल पालांडे, तरण तलाव व्यवस्थापक प्राची डिंगणकर, उपव्यवस्थापक रवी काळे यांची मदत मिळाली आहे.
मानव मोरे याच्या माध्यमाने झ्युरिकमध्ये झालेली जी कॉम्पिटिशन आहे, त्या स्विमिंग कॉम्पिटिशनमध्ये आपल्या ठाण्याला, आपल्या देशाला, आपल्या राज्याला, आपल्या ठाण्याला एक बहुमान भेटलेला आहे. याच्या अगोदरही मानव मोरे असतील, त्यांच्याबरोबर आपले बाकीचे दोन स्विमर होते, या सगळ्यांनी इंग्लिश चॅनल पोहूनही रेकॉर्ड टाइम मध्ये एक मान आपल्या देशाला, आपल्या राज्याला आणि आपल्या जिल्ह्याला, आपल्या शहराला प्राप्त करून दिला. त्यासाठी त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या हस्ते त्यांच्या तिघांचाही सन्मान आणि सत्कार करण्यात आला. मी खरंच याच्यामध्ये मानव मोरे आणि कैलास आखाडे सर आणि सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण वारंवार ठाण्यासाठी स्विमिंग या क्षेत्रामध्ये एक मोठं मान हे आणत आहेत. त्याचबरोबर आमच्या सगळ्यांची लोकप्रतिनिधी म्हणून जबाबदारीही वाढते की यांना या सगळ्या गोष्टींची सुविधा ट्रेनिंगसाठी ज्या उपलब्ध झाल्या पाहिजेत, ते पुढच्या काळामध्ये उपलब्ध होतील असं आश्वासित त्यांना मी केलेलं आहे.
आभाळ म्हटलं तर पाणी खूप गार पाणी होतं, थंड पाणी, बर्फाचं पाणी. ते बर्फ मेल्ट व्हायचं, ते त्याने तो तलाव बनायचा. त्यात मी काय, ते बाकीचे माझे खूप सारे साईडचे स्पर्धक होते, ते कुडकुडत होते स्टार्टिंगला त्या पाण्यात जाऊन, एवढं थंड पाणी होतं ते. आणि चॅलेंजेस तसं ते पाणी स्टील पाणी होतं, वेव्ह नाहीत, काहीच नाही. त्यामुळे ते पूल सारखं पाणी असल्यामुळे ते 26 किलोमीटर हे खूप मोठा पल्ला होता. तो मी 7 तासात पार केलाय, याचा मला खूप अभिमान वाटतो आता.
इतर खेळाडूंना कशा प्रकारे त्या संदर्भात?
थंड पाण्यामध्ये तर मेन म्हटलं तुम्ही आईस बाथचं करा आणि पाण्यामध्ये असाल तेव्हा एक पॉझिटिव्ह थिंकिंग असेल ते एक करा. ही मला माझ्यासोबत एक स्पर्धक होता, त्यांनी त्यांनी सांगितलेलं की थंड पाण्यात तू जेवढा चांगला विचार करशील तेवढी तुझी चांगली स्विमिंग होईल.
भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने तारामाऊली सामाजिक संस्थेची नवीन कार्यकारिणी व पदनियुक्ती सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. ठाण्यातील कोपरी विभागातील विद्यासागर एज्युकेशन स्कूल सिंधी शाळा हॉल येथे हा सोहळा पार पडलाय. या सोहळ्याला आमदार निरंजन डावखरे यांची प्रमुख उपस्थिती लाभली आहे. तारामाऊली सामाजिक सेवा संस्था गेले 20 वर्ष कार्यरत असून अनेक सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक तसेच आरोग्यमय असे विविध उपक्रम राबवित असतात. तसेच समाजातील प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतात. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ माजी नगरसेवक व तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेचे संस्थापक भरत चव्हाण व भाजप युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश सचिव तसेच तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष ओमकार चव्हाण यांच्या पुढाकाराने तारामाऊली सामाजिक सेवा संस्था कार्यरत असून आज याचा नवीन कार्यकारिणी सोहळा व पदनियुक्ती सोहळा पार पडला आहे. यावेळी संस्थेच्या कार्याध्यक्षा भावना चव्हाण, शिवाजी रासकर, सुवर्णा अवसरे, सुचित्रा भोईर, गणेश भोईर तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पदनियुक्ती सोहळा पार पडलाय. तसेच लोगोचे अनावरणही करण्यात आले. या पदवाटप सोहळ्याद्वारे नव्या जबाबदाऱ्या स्वीकारणाऱ्या प्रत्येक पदाधिकाऱ्यामध्ये समाजासाठी काम करण्याची नवी उमेद, नवा जोश आणि अखंड सेवाभाव जागृत झाला. संघटनाची ताकद आणि सेवाभावाची निष्ठा हेच आपल्या समाजकारणाचं खऱ्या अर्थानं बलस्थान आहे. तसेच येणाऱ्या काळात तारामाऊली सामाजिक सेवा संस्थेच्या माध्यमातून अनेक समाजप्रयोगी उपक्रम राबवले जातील अशी ग्वाही देण्यात आली आहे.
आज तारामाऊली संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती या इकडे होत आहे. खरं तर या तारामाऊली संस्थेचा प्रवास हा 20-22 वर्षाचा प्रवास आहे आणि सातत्याने सामाजिक उपक्रम हे हाती घेत असताना मग त्याच्यामध्ये दहीहंडी असेल, गणेशोत्सव असेल, कोविडमध्ये लोकांना मदतीचा हात देण्याचं काम असेल, असे अनेक स्तुत्य उपक्रम हे या संस्थेच्या माध्यमाने केलेले आहे. त्याच्यामधले जे नवीन पदाधिकारी आहेत त्यांना मनापासून माझ्या शुभेच्छा आहेत.
आज 20 वर्ष झाले, आमचे प्रमुख मार्गदर्शक आमचे स्वर्गवासी वसंत डावकर साहेब यांच्या आशीर्वादाने ही संस्थेचं प्रमुख सल्लागार म्हणून ते होते आमच्या. त्यांच्या माध्यमातून हे 20 वर्ष करत असताना आज आमचे नवीन कार्यकारिणीचे अध्यक्ष निरंजन डावकर साहेबांच्या हस्ते ही कार्यकारिणीची आज जाहीर करत असताना ओंकार चव्हाण कार्याध्यक्ष, भावना चव्हाण, आज मंडळाचे आमचे दोन्ही शिवाजी रासकर, सुवर्ण अवसरे ताई आणि सर्व कार्यकारिणी यांच्या आज साहेबांच्या हस्ते पत्रक देण्यात आलं. ही जी संस्था आहे ही सामाजिक सेवामध्ये 20 वर्षापासून आहेत आणि याच्यामध्ये सर्व सार्वजनिक सर्व लोक सर्व घटकांना घेऊन चालणारी आहे. आणि आज आपण बघितलं तर आज आमचे ठाणे शहराचे संजयजी केळकर साहेब असो, निरंजन डावकर साहेब असो, या आमचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संदीप लेलेजी असो, ही संयुक्त भारतीय जनता पार्टी आणि तारामाऊली सामाजिक संस्था काम करत असते आणि त्यामुळे मी यांना पुढच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
जुने जाणकारी 90च्या दशकातून भाजपा पक्षात काम करणारे निष्ठावंत ज्येष्ठ कार्यकर्ते शैलेश बद्री प्रसाद शर्मा यांच्यावर आता भाजपा पक्षाने नवीन जबाबदारी सोपवले. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संदीप लेले यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यांची भाजपा ठाणे शहर जिल्हा कोषाध्यक्ष खजिनदारपदी पक्षाने नियुक्ती केली आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टी समस्त पदाधिकारी व हितचिंतक. आंबेडकर राईट्स युनायटेड अलायन्सतर्फे ठाण्यात टाउन हॉल, कोटनाका, ठाणे येथे शनिवारी 9 ऑगस्ट रोजी क्रांतिदिनी कर्मवीर सुनील खांबे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कर्मवीर सुनील खांबे यांचा वाढदिवस हा त्यांच्या चाहत्यांना कोणत्याही सणापेक्षा कमी नाही. या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून बिरसा मुंडा यांची जयंती आदिवासी गौरव दिन म्हणून साजरा करण्यात आला. मशाल प्रज्वलित करून महान विभूतींना अभिवादन करण्यात आले. तसेच सांस्कृतिक कार्यक्रम आणि मान्यवरांचं मार्गदर्शनही लाभलंय. यावेळी कर्मवीर सुनील खांबे यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. ठाणे जिल्ह्यातून नव्हे तर मुंबईतून आणि अनेक भागातून कर्मवीर सुनील खांबे यांना शुभेच्छा देण्यासाठी अनेक नागरिक उपस्थित होते. यावेळी कर्मवीर सुनील खांबे यांनी माध्यमांशीही संवाद साधलाय.
काय गेले 20 ते 22 वर्ष हा माझा वाढदिवस म्हणजेच बिरसा मुंडा यांची जयंती, म्हणजे आज जागतिक आदिवासी दिवस आहे. तो मी 9 ऑगस्टला नेहमीच साजरा करतो आणि विविध उपक्रम वाढदिवसानिमित्त ठाणे शहरातून, जिल्ह्यातून, महाराष्ट्रात सगळे कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे राबवित असतात. आज विशेष म्हणजे बिरसा मुंडा साहेबांची ची जयंती आहे आणि हा जागतिक आदिवासी दिवस आहे. तर या ठिकाणी तारफा नृत्य, कोळी डान्स या विविध प्रकारचे कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. या ठिकाणी मी एक मेसेज देऊ इच्छितो की बिरसा मुंडा यांनी जी क्रांती केलेली आहे तशीच क्रांती या उदयाच्या युगाने आपण केली पाहिजे. आज 9 ऑगस्टचा आजच्या क्रांती दिनाचा संदेश आजच्या वाढदिवसानिमित्त मी अखंड भारतामध्ये सोडू पाहत आहे आणि आदिवासी बांधव खूप मोठ्या संख्येने आज वाढदिवसाला हजर झालेले आहेत. या ठिकाणी मी आवर्जून सांगेन की आदिवासी बांधव खऱ्या अर्थानं बिरसा मुंडांचं स्मरण करतील आणि खऱ्या अर्थानं या भारताचं नेतृत्व करतील. एक काळ असा होता, बिरसा मुंडांच्या काळात इंग्रजांच्या विरुद्ध लढणारे आपले आदिवासी नेते होते आणि तेच नेते आज भविष्यात त्यांच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन आदिवासी समाज हा खूप मोठ्या प्रमाणे हा आजचा 9 ऑगस्ट क्रांती दिन साजरा करीत आहे आणि मला मोठ्या प्रमाणात आदिवासी समाज आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. मी सगळ्यांचा ऋणी आहे. असंच माझ्यावर प्रेम ठेवा. मी 9 ऑगस्ट हा क्रांती दिवस म्हणजे व्यर्थ न हो तुम्हाला बलिदान, त्या अनुषंगाने आम्ही बिरसा मुंडांच्या माध्यमातून हा क्रांती दिवस साजरा करीत आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.